नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, लास्टच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं ऑटो स्केलिंग ग्रुप कसं डिप्लॉय करायचं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ऑटो स्केलिंग ग्रुपचाच एक मेकॅनिझम, Scale Out. स्केलिंगमध्ये काय होतं आपलं मित्रांनो? ऑटो स्केलिंग म्हणजे वर्कलोडनुसार आपले EC2 instance आपोआप वाढवणे किंवा कमी करणे. आता ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये आपले ॲप्लिकेशन नेहमी हाय अवेलेबिलिटी ठेवण्यासाठी काम करतं. ठीक आहे. यामध्ये दोन ॲक्शन मुख्यतः आहेत, जसं सांगितलं जसं Scale Out आणि स्केल इन. जिकडे लोड वाढला की नवे EC2 instance सुरू होतात आणि लोड कमी झाला की इन्स्टंटचे जे एक्स्ट्रा झालेले आहेत ते आपोआप टर्मिनेट होतात. Scale Out कधी होतं? Scale Out साधारण खालील परिस्थितीमध्ये होतं. उदाहरणार्थ CPU utilisation जास्त झालं, 70%पेक्षा जास्त युटिलाइज झाला CPU तर होऊ शकतो. अप्लिकेशनवर जास्त लोड आला तर होऊ शकतो, किंवा तुम्ही क्लाउड वॉचमध्ये एखादं अलार्म सेट केला असेल कोणत्याही कंडिशनवर आणि तो जर ट्रिगर झाला तर Scale Out होऊ शकतो. ठीक आहे. तर स्केल आउटचे फायदे कोणकोणते आहेत? अप्लिकेशन नेहमी अवेलेबल राहतं, लोड डिस्ट्रीब्यूट होतो आणि कॉस्ट ऑप्टिमायझेशन होतं. म्हणजेच काय, फक्त आवश्यकतेनुसार रिसोर्स चालू राहतात. ठीक आहे. आता आपण काय करूया, ऑटो स्केलिंग ग्रुपचा Scale Out कसं वर्कआउट होतो हे आपण एका डायग्रामनी समजून घेऊया. हे आपले नंबर ऑफ युजर्स आहेत. ठीक आहे. नंबर ऑफ युजर्सचं ट्रॅफिक आपल्या ॲप्लिकेशन लोड बॅलन्सर वाढल्या, तो लोड बॅलन्सर ट्रॅफिक डिस्ट्रीब्यूट करतो टार्गेट ग्रुपला. टार्गेट ग्रुप ऑटो स्केलिंगशी ॲसोसिएट असल्यावर आपला एक ऑलरेडी डिफॉल्ट इन्स्टन्स टार्गेट ग्रुपवर बनवतो. ठीक आहे. आणि त्यावेळी आपण काय करणार आहेत, Scale Out करणार आपण काय करणार, क्लाउड वॉचला आपण इंटिग्रेट करणार ऑटो स्केलिंग ग्रुपशी. ठीक आहे. आणि ऑटो स्केलिंगमध्ये ग्रुपमध्ये आपला एक EC2 instance by default image आपली असतेच आणि आपण तीच इमेज काय करतो, टार्गेट ग्रुपला रजिस्टर करतो. आता आपण एक उदाहरण घेऊ की क्लाउड वॉचमध्ये आपण एक अलार्म सेट केला आहे की जेव्हा माझा CPU utilisation 70%पेक्षा जास्त होणार त्यावेळी एक ट्रिगर होणार अलार्म. तो ट्रिगर झाल्यावर ऑटो स्केलिंग या ग्रुप काय करणार, त्या EC2ची इमेज एक नवीन इमेज पुन्हा क्रिएट करणार. ठीक आहे. आणि ती टार्गेट ग्रुपला रजिस्टर करणार. जर पुन्हा CPU utilisation 70%पेक्षा जास्त दाखवत असेल, पुन्हा तो इमेज क्रिएट करणार आणि ती टार्गेट ग्रुपला रजिस्टर करणार. अशा प्रकारे Scale Out work होतो. आता हे आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत की कशा प्रकारे हे आपण इम्प्लिमेंट करू शकतो ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये. तर जाऊया आपल्या कन्सोलमध्ये.
तर आपण आपल्या AWS कन्सोलला आलेलो आहोत. ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये जाण्यासाठी आपल्याला EC2च्या डॅशबोर्डवरला यायचं आहे आणि EC2मध्ये आपल्याला खाली ऑटो स्केलिंग ग्रुपला क्लिक करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हा आपला ऑटो स्केलिंग ग्रुपचा व्हिडिओ पाहिला, त्यात आपण हा ऑटो स्केलिंग ग्रुप बनवलेला आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला स्केल आउटचं मेकॅनिझम इम्प्लिमेंट करायचं आहे. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं आपल्याला ऑटोमॅटिक स्केलिंगवर यायचं आहे. ठीक आहे, ऑटोमॅटिक स्केलिंगवर येऊन इकडे आपल्याला डायनॅमिक स्केल पॉलिसी बनवायची आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, जी आपली डिझायर कॅपॅसिटी 1 आहे किंवा मिनिमम मॅक्झिमम 1 आहे, तिला आपण काय करायचं आहे, एडिट करायचं आहे आणि मॅक्झिमम कॅपॅसिटीमध्ये आपण 5 क्रिएट करायचं आहे. ओके, म्हणजेच काय, आपले जास्तीत जास्त इन्स्टंट 5 इन्स्टंट क्रिएट करू शकतो. ओके, त्याच्यानंतर ऑटोमॅटिक स्केलिंगवर यायचं आहे. ऑटोमॅटिक स्केलिंगला क्रिएट करायचं आहे डायनॅमिक स्केलिंग पॉलिसी. पॉलिसी टाईपमध्ये सिलेक्ट करायचं आहे सिम्पल, नाव देऊया आपण scale out policy version 1. आता जी आपली स्केल आउट पॉलिसी आहे ही कोणावर डिपेंड आहे, क्लाउड वॉच अलार्मवर डिपेंड आहे. ठीक आहे, तर फर्स्ट पहिलं आपल्याला काय करावं लागेल, क्लाउड वॉच अलार्म क्रिएट करावं लागेल. त्यासाठी आपल्याला या बटनला क्लिक करायचं आहे, लिंकला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मॅट्रिक सिलेक्ट करायचं आहे. मॅट्रिकमध्ये आपल्याला EC2 select करायचं आहे आणि आपला जो मॅट्रिक आहे हा आपल्या CPU युटिलायझेशनवर डिपेंड असणार आहे. तर आपण काय करणार, ऑटो स्केलिंग ग्रुपला क्लिक करणार आहोत आणि स्क्रोल करत खाली यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इकडे आपला CPU utilisation matrix मिळालेला आहे, त्याला सिलेक्ट करायचं आहे, सिलेक्ट मॅट्रिकला सिलेक्ट करायचं आहे. इकडे काही तुम्हाला चेंज करायचं नाही आहे. कंडिशन थ्रेशोल्ड टाईपमध्ये आपल्याला स्टॅटिक सिलेक्ट करायचे आणि second option greater and equal to हा ऑप्शन सिलेक्ट करून 70% द्यायचे. याचा अर्थ काय मित्रांनो, जर माझ्या CPUचा EC2 इन्स्टंटच्या CPUचा 5 मिनटं माझं CPU utilisation 70%पेक्षा जास्त दाखवत असेल तर अलार्म क्रिएट झाला पाहिजे. ठीक आहे, हा त्याचा अर्थ असतो. पुढे आपल्याला नेक्स्ट क्लिक करायचं आहे. आपल्याला कोणतंही नोटिफिकेशन क्रिएट करायचं नाही, आपल्याला जस्ट रिमूव्ह करा हा. त्याच्यानंतर नेक्स्टला क्लिक करा, नेक्स्टला क्लिक करा.
आपण इकडे अलार्मचं नाव द्यायचं विसरलो, आपण Scale Out alarm 1 देऊया. नंतर नेक्स्ट क्लिक करायचं आहे. हा आपला प्रिव्ह्यू आणि क्रिएट विंडो आहे. एकदा रिव्ह्यू करून घ्यायचे जे काय आपण आपल्या कंडिशन्स टाकलेले आहेत. कंडिशन थ्रेशोल्डमध्ये काय आहे, static greater than equal to 70%. ठीक आहे, बाकी ॲज it is same आहे आणि क्रिएट अलार्मला क्लिक करायचं आहे. आपण एक ऑलरेडी अलार्म क्रिएट करून ठेवलेला आहे, Scale Out alarm पाहू शकता. आता हा Scale Out alarm आपल्याला आपल्या डायनॅमिक स्केलिंग पॉलिसीमध्ये ॲड करायचं आहे. ठीक आहे, तर आपण पुन्हा इकडे आलो, policy type simple scaling select केलेलं आहे. स्केलिंग पॉलिसीचं नाव दिलेलं आहे Scale Out policy version 1 आणि या ड्रॉपडाऊनवरनं आपण सिलेक्ट करणार आहोत आपल्या अलार्मचं नाव Scale Out alarm. आता ह्या जेव्हा हा अलार्म क्रिएट होणार, ठीक आहे, 70%पेक्षा जास्त CPUचा अलार्म क्रिएट होणार, त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, एक इन्स्टंट ॲड करायचं आहे. म्हणून आपण कोणते ॲक्शन सिलेक्ट करणार आहोत, ॲड. आणि किती इन्स्टंट ॲड करायचे आपल्याला, 1. ओके, 1 केल्यानंतर किती मिनिटानंतर किती सेकंदानंतर पुन्हा त्यांनी CPU utilisation check केलं पाहिजे, तर जी ती सेकंद आणि मिनिटचा जो पॅरामीटर असतो आपण इकडे सेट करतोय. म्हणजेच काय, एकदा का AWSने आपला EC2 instance create केला बेस ऑन आपल्या क्लाउड वॉच अलार्मवर, त्याच्या 10 सेकंदानंतर पुन्हा चेक करणार की माझं CPU utilisation 70%पेक्षा जास्त आहे की नाही, असेल तर पुन्हा ॲड करणार, मग पुन्हा 10 सेकंद चेक करणार, वेट करणार, पण पुन्हा चेक करणार आणि असेल तर पुन्हा तो क्रिएट करणार. असं हे 10 सेकंदाचं लूप चालू राहणार. कितपर्यंत, जोपर्यंत माझी मॅक्झिमम कॅपॅसिटी 5 मॅच होत नाही तोपर्यंत. ओके, त्याला क्रिएट क्लिक करायचं आहे. ऑलरेडी आपण एक Auto Scaling Group बनवलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता आपला हा ऑटो Scale Out policy आपण ऑलरेडी बनवलेली आहे. ठीक आहे, आता मित्रांनो आपण काय करायचं आहे, आता आपल्याला टेस्टिंग करायचं आहे. ठीक आहे, टेस्टिंग करण्याच्या अगोदर आपण EC2च्या डॅशबोर्डला येऊया आणि पाहूया इन्स्टंट आपले किती रनिंग आहेत. ठीक आहे, सध्या आपल्या इन्स्टंट 2 रनिंग आहेत. ठीक आहे, आपल्या ऑटो स्केलिंग ग्रुपला येऊया आणि तिकडे इन्स्टंट मॅनेजमेंटला क्लिक करून पाहूया किती इन्स्टंट आहेत.
कोणता इन्स्टंट आहे? 90E आहे. ओके, आणि हाच आपल्याला इन्स्टंट इकडे रनिंग मोडमध्ये दिसतोय, 90EA. ठीक आहे, त्याच्यानंतर सेम हा इन्स्टंट ID आपल्या टार्गेट ग्रुपला आपल्याला दिसायला हवा. ठीक आहे, आपण टार्गेट ग्रुपला आलेलो आहोत आणि टार्गेट्समध्ये आपण चेक करणार आहोत. आपल्याला सेम ID 90EA दिसतो आहे हेल्दी मोडमध्ये. आपण काय करणार, आता आपण एक्सप्लिसिटली म्हणजे फोर्सफुली आपण या इन्स्टंटचं CPUचं युटिलायझेशन वाढवणार आहोत. तर आपण याला सिलेक्ट करूया, कनेक्ट करूया. आपण या EC2ला कन्सोलला आलेलो आहोत आणि आपल्याला आत्तापर्यंत कोणकोणते प्रोसेस किती पर्सेंटेज आहेत आपल्या पाहण्यासाठी एक कमांड देणार टॉप. या टॉप कमांडने आपल्याला या सिस्टममध्ये कोणकोणते प्रोसेस किती पर्सेंटेज रनिंग आहेत हे आपल्याला दिसणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता सध्या आपला जे काही युटिलायझेशन झालेलं आहे तर 99% झालेलं नाही आहे. तर आपण काय करू, एक कमांड देऊन एका प्रोसेसचं युटिलायझेशन आपण वाढवूया. या टॉप कमांडमधनं बाहेर येण्यासाठी आपल्या कमांड प्रेस करायचे कंट्रोल C आणि एक कमांड द्यायचे येस dev /null @. तर पाहू शकता आपला एक प्रोसेस चालू झालेला आहे आणि त्या प्रोसेसचा ID आहे 9037. आता पुन्हा आपण टॉप करून बघूया. तर तुम्ही पाहू शकता या येसचा युटिलायझेशन 99% वर गेलेलं आहे. तर आपण आपल्या आता ऑटो स्केलिंग ग्रुपवर येऊया आणि पाहूया तो किती इन्स्टंट क्रिएट करतो. आपल्याकडे थोडं 5 मिनटं वाट पाहावी लागेल. आपल्या या इन्स्टंटमध्ये आपल्याला मॅक्झिमम 5 इन्स्टंट आपल्याला दिसायला हवे. का? कारण आपण मॅक्झिमम किती दिलेला आहे इकडे, जर तुम्ही पाहू शकता आपल्या ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये आपण काउंट किती दिला आहे, मॅक्झिमम 5. ओके, तर तो मॅक्झिमम किती बनवणार, EC2 instant 5 बनवणार. तर आपल्या ह्या ऑटो स्केलिंगच्या इन्स्टंट मॅनेजमेंटमध्ये आपल्याला 5 इन्स्टंट दिसायला हवेत आणि तेच इन्स्टंट आपल्या या टार्गेट ग्रुपमध्ये सुद्धा दिसायला हवेत ॲज पर AWS architecture. आणि सेम EC2 instant आपल्या या EC2 इन्स्टंटमध्ये रनिंग मोडमध्ये दिसायला हवेत. आपण 5 मिनटं वाट बघूया आणि नंतर चेक करूया तिन्हीमध्ये, ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये, टार्गेट ग्रुपमध्ये आणि इन्स्टंट्समध्ये.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या EC2 इन्स्टंटमध्ये एक्स्ट्रा इन्स्टंट क्रिएट करायला सुरुवात झालेली आहे. पहिला 2 इन्स्टंट होते, आता 4 इन्स्टंट झालेले आहेत आणि सेम इन्स्टंट आपल्या टार्गेट ग्रुपला आपल्या टार्गेटमध्ये दिसायला हवेत. तुम्ही पाहू शकता सेम इन्स्टंट आपल्या इकडे दिसायला सुरुवात झालेली आहे. ओके, आणि सेम आपल्या इकडे इन्स्टंट किती दाखवतोय बघा, या ऑटो स्केल ग्रुपमध्ये 4 दाखवतोय. ओके, म्हणजेच काय, तो इन्स्टंट आपला अलार्म क्रिएट झाला आणि त्या बेसवर आपले हे नंबर ऑफ इन्स्टंट क्रिएट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्यांनी 1 बाय 1 इन्स्टंट क्रिएट करायला सुरुवात केलेली आहे. हे इन्स्टंट कितीपर्यंत बनणार आहेत? मॅक्झिमम 5, कारण आपण इकडे मॅक्झिमम 5 आपण सेट केलेलं आहे. आणि जर का आपण आपल्या अप्लिकेशन लोड बॅलन्सरला DNS घेऊन हिट केला, आपण आपल्या अप्लिकेशन लोड बॅलन्सरला चा DNS घ्यायचा आहे आणि आपली वेबसाईट चालू आहे की नाही आपण एकदा चेक करायचं आहे. तर आपली वेबसाईट स्मूथली चालू आहे. ठीक आहे, तर मित्रांनो समजलं तुम्हाला कशा प्रकारे आपण ऑटो स्केलिंग ग्रुपनी डायनॅमिकली आपण आपले EC2 instant वाढवू शकतो based on the CPU utilization. आशा करतो तुम्हाला हा स्केल आउटचा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.